Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर महिला आणि बालविकास तथा सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर ह्या सोमवार दिनांक 16 जून रोजी माहूर दौऱ्यावर आल्या होत्या. राज्य शासनाचे स्वच्छता दूत द.भ.प. साईनाथ महाराज वसमतकर यांच्या आनंदधाम मठाला भेट देऊन केलेल्या मार्गदर्शनात माहूरगडावरून स्वच्छतेची ऊर्जा घेऊन कामाला लागते असे प्रतिपादन केले. प्रथम त्यांनी श्री रेणुका माता मंदिरात जाऊन श्रींची विधिवत पूजा अर्चना केली. या पूजा विधीचे पौरोहित्य रवी कान्नाव, संजय कान्नाव व शुभम भोपी, भवानीदास भोपी यांनी केले. मातेच्या दर्शनानंतर संस्थान कार्यालयात कोषाध्यक्ष तथा तहसीलदार मुगाजी काकडे, विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कान्नव यांनी शाल, श्रीफळ व मातेची प्रतिमा देऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी पोलीस निरीक्षक गणेश कराड यांची उपस्थिती होती. गडाच्या पायथ्याशी श्री रेणुका माऊली व्यापारी असोसिएशनच्या वतीने शिवसेनेचे शहर प्रमुख विकास कपाटे, संजय दराडे, राजू सौंदलकर, बाली आराध्ये, अन्य व्यापाऱ्यांनी त्यांचा सत्कार केला. त्यानंतर नामदार मेघना बोर्डीकर यांनी श्री दत्त शिखर संस्थानच्या मंदिरात जाऊन दत्तात्रेय स्वामींचे दर्शन घेतले. आनंदधाम मठातील कार्यक्रमात पुढे बोलताना नामदार मेघना बोर्डीकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हातात झाडू घेऊन उभ्या देशाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिले. प्रत्येक घरात शौचालय मंजूर करून माय माऊलींचा सन्मान जपला अशी भावना व्यक्त केली. तसेच पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वातील केंद्र सरकारने मागील 11 वर्षात राबवलेल्या विविध जनप्रिय योजनेची त्यांनी मुद्देनिहाय माहिती दिली. स्वच्छता दूत साईनाथ महाराज यांचे कार्य राष्ट्रसंत गाडगेबाबा यांचे सारखे अजरामर राहील असे गौरव उद्गार त्यांनी काढले. यावेळी स्वच्छता दूत साईनाथ महाराज यांनी स्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनता आदी विषयांवर मार्गदर्शन करून माहूरगडचे धार्मिक महत्त्व विशद केले. विनायक देवडे यांनीही मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी व्यासपीठावर दभप साईनाथ महाराज, संध्याताई राठोड, माननीय नगराध्यक्ष तथा प्राध्यापक राजेंद्र केशवे, विभीषण पाळवदे, तालुकाध्यक्ष निळकंठ म्हस्के, अरुण मुंडे, शिवराय मुंडे, फिरोज दोसाणे, नगरसेवक गोपू महामुने, अनिल वाघमारे, भीम टायगर सेनेचे किनवट माहूर विधानसभेचे अध्यक्ष शंकर भालेराव आदींची उपस्थिती होती. मठाच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने व सांगता आनंदाच्या आरतीने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बबनराव जगाडे यांनी केले. सूत्रसंचालन SS Patil यांनी केले, तर भाऊ पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाला भक्तगणांसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.